चिंचवाडात पावसात घर कोसळले, लाखोचे नुकसान. खानापूर तालुक्यातील चिंचवाड इथं प्रकाश सुतार यांचे नुकताच झालेल्या मुसळधार पावसामुळे घर पडले. त्यामुळे त्यांचं लाखोंचं नुकसान झालंय. सध्या खानापूर तालुक्यात मुसळधार पावसानं थैमान घातलंय, त्यामुळे जुनी कौलारू घरं कोसळत आहेत. अशाच प्रकारचे घर चिंचवाड इथं कोसळल्याने विश्वकर्मा समाज विकास संघ खानापूर तालुका अध्यक्ष ज्योतिबा सुतार व संघाचे पदाधिकारी यांनी भेट देऊन पाहणी केली. यावेळी लिंगणमठ ग्रामपंचायत पीडीओ तसेच तलाठी यांनी घरचा पंचनामा करून सरकारकडून अनुदान लवकरात लवकर मिळवून द्या अशी मागणी केली. यावेळी विश्वकर्मा समाज विकास संघ खानापूर तालुक्याच्या संघाचे उपाध्यक्ष विनोद बडगियार व संघाचे पदाधिकारी विजयकुमार बडगियार, परशुराम सुतार, गोपाळ सुतार, संतोष सुतार, यशवंत सुतार, बिष्टप्पा बडगियार या सर्व विश्वकर्मा बांधव व ग्रामस्थ उपस्थित होते. गेल्या चोवीस तासात झालेल्या पावसाचे प्रमाण खानापूर अठ्ठावन्न पूर्णांक दोन मिलीमीटर, नागरगाळ एकोणऐंशी पूर्णांक तीन मिलीमीटर, बिडी छप्पन्न पूर्णांक आठ मिलीमीटर, कक्केरी त्रेपन्न पूर्णांक आठ मिलीमीटर, आसोगा एकशे एक मिलीमीटर, गुंजी अडुसष्ट पूर्णांक चार मिलीमीटर, लोंढा त्र्याण्णव पूर्णांक चार मिलीमीटर, जांबोटी एकसष्ट पूर्णांक आठ मिलीमीटर, तर सर्वात जास्त पावसाची नोंद कणकुंबी इथं एकशे पंधरा मिलीमीटर इतकी आहे.
आज आज या ठिकाणी खानापूर तालुक्यामध्ये चिंचवा चिंचवड गावामध्ये आपल्या खानापूर तालुक्याचे विश्वकर्मा बांधव प्रकाश कम्मार यांचं मुसळधार पावसामुळे ते आज त्यांचं घर पूर्ण कोसळलेलं आहे. त्यासाठी खानापूर तालुका विश्वकर्मा समाज संघटनाच्या वतीनं खानापूर तालुका विश्वकर्मा समाज विकास संघ अध्यक्ष नात्याने मी सांगतो की सर्व हे घर पाहण्यासाठी खानापूर तालुक्यातील सर्व विश्वकर्मा समाज संघटनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. हे पाहणी करून आता आम्ही तलाठींविषयी बोल फोन करून नुकताच आम्ही बोलून झालं की तलाठीने आम्हाला सांगितलं की त्यांचं आम्ही दोन दिवस एक दिवसाच्या पा एक दिवसाच्या पाठीमागे येऊन हे आमच्या घ- ह्या घराचं जी पी एस करून आम्ही पूर्ण याचे कागदपत्र तयार केलेलं आहे आणि लवकरात लवकर आम्ही या प्रकाश सुतारला अनुदान मिळवून देऊ असं त्यांनी आम्हाला सांगितलं. आणि आज या बांधवाला, विश्वकर्मा बांधवाला आम्ही सर्व विश्वकर्मा संघटना, खानापूर तालुका विश्वकर्मा संघटनेच्या सर्व पदिक पदाधिकारी घेऊन खानापूर तालुक्याचे लाडके आमदार सन्मानजी विठ्ठलराव सन्मान हलगेकर साहेबांना आम्ही भेटून ते तुरंत लवकरात लवकर त्या गव्हर्नमेंटचं अनुदान मिळवून द्यावं असं आम्ही त्यांनी आ- आम्ही सर्व या संघटनेच्या माध्यमातून सर्व संघटनेच्या लोकांना घेऊन, कमिटी मेंबरना घेऊन आम्ही आमदार साहेबांना सांगून लवकरात लवकर त्या गव्हर्नमेंटचं या विश्वकर्मा बांधव प्रकाश कम्मार यांना आम्ही मिळवून देऊ असं मी सांगून माझ्या चार शब्द संपवतो. फोटो घ्या, फोटो.